हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांसाठी एक गीत घेऊन आलेली आहे. गीताचे बोल आहे माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमानं. मी गायिका तर नाही, पण मला प्रचंड आवड आहे गाणं वगैरे म्हणायची. फारसा असा सरावसुद्धा नसतो, पण तरीसुद्धा जसं जमेल तसं मी गाण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हा सर्वांची सुद्धा रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जसं जमेल तसं गाणं वगैरे सुद्धा आमच्यासोबत शेअर करत जा तुमच्या आवाजातील. तर म्हणूनच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गाण्याचे बोल आहे माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमानं. माझ्या भीमाच्या नावाचं हो हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं हो हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान. असे मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी. असे मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी. वागे घरात नेमान हो हो, वागे घरात नेमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. नाही गेली आज्ञे बाहेर, कधी आठवलं न माहेर. नाही गेली आज्ञे बाहेर, कधी आठवलं ना माहेर. नाही गेली आज्ञे बाहेर, कधी आठवलं ना माहेर. केला संसार दमान हो हो, केला संसार दमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. रमा उपवाशी राहिली दीनदलितांची माऊली, रमा उपवाशी राहिली दीनदलितांची माऊली, नाव कमविल श्रमान हो हो, नाव कमविल श्रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. एक छोटासा प्रयत्न केला आहे म्हणण्याचा. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.